न्याय न मिळाल्यास आत्महत्येचा इशारा देत एक कुटुंब गेल्या दोन महिन्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करीत आहे. काय आहे हे प्रकरण आणि का आली आहे ही वेळ, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
मौज शिराळा येथील ग्रामपंचायत सदस्य आणि प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात नसरीन बानो वासिफ खान या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील दोन महिन्यांपासून साखळी उपोषण करीत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की दोन हजार वीस मध्ये ग्रामपंचायतीने बारा फुटाचा सिमेंट रोड तयार केला होता, ज्यासाठी सरकारचे तब्बल बारा लाख रुपये खर्च झाले होते. परंतु याच रस्त्यावर एका ग्रामपंचायत सदस्याने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधून हा सरकारी रस्ता पूर्णपणे बंद केला आहे. या रस्त्यावर घरकुल बांधल्यामुळे त्यांची रोजीरोटी हिरावली गेल्याचा आरोप उपोषणकर्त्या नसरीन बानो यांनी केला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने यावर कोणतीही कारवाई न केल्यामुळे त्यांना अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागलाय. विशेष म्हणजे या प्रकरणात भूमी अभिलेखन नकाशातही छेडछाड झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे, ज्यामुळे त्यांना न्यायासाठी अधिक संघर्ष करावा लागत आहे. जर यावर त्वरित निर्णय झाला नाही तर आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलण्याची भीतीही नसरीन बानो यांनी सिटी न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
हम यहाँ पे उपोषण में दो महीने से बैठे और हमको नोटिस है कि आपका घर तोड़ा जाएगा. हमने उनको नोटिस दी है कि आप सदस्य जो ग्राम पंचायत को उसको नोटिस दो. ग्राम पंचायत नियम से जो भी नियम है उसका तिरपन एक की नोटिस दो सदस्य को, लेकिन वो उसको कोई कार्रवाई नहीं हो रही. हम बहुत परेशान है. यहाँ पे दो महीने हो गए हमको, यहाँ पे साकड़े उपोषण है, दो महीने से हम यहाँ बैठे, सात दिन से वहाँ अन्नत्याग उपोषण में हमारे अम्मी बैठे, लेकिन कोई कार्रवाई नहीं हो रही. बस हमको घुमाया जा रहा. अभी आखिरी है ये, लेकिन इसमें कोई कार्रवाई नहीं हो रही. अब हम कलेक्टर साहब को हमने सात निवेदन दिए, विभाग आयुक्त में तीन निवेदन दिए, सी ओ मैडम के पास सात निवेदन दिए. सी ओ मैडम को ये बताया गया कि देखो अति अतिक्रम हुआ है, तो सी ओ मैडम बोले कि अतिक्रम नहीं हुआ है, ये इसका सबूत है, ये ऑनलाइन है, ये सब हमको घुमा रहे, सब गुमराह कर रहे, सियासत कर रहे, उसमें राजनीतिक खेल रहे. वहां पे मिलिंद तायड़े है, वो बोलते कि हमारे गांव के सियासत में आप हाथ मत डालो. इसका मतलब हम गरीब, हम बारह जनों का परिवार के हमने यहाँ भूखे मर जाना, कोई हमारी कोई कार्रवाई नहीं हो रही.
अत्यंत विदारक परिस्थिती आहे ही. एका बाजूला सरकारी योजना आणि त्यावर होणाऱ्या लाखोंचा खर्च, तर दुसरीकडे ग्रामपंचायत सदस्यांची मनमानी आणि त्यामुळे एका कुटुंबावर आलेले उपोषणाचे आणि आत्महत्येचे संकट.